नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, काय तर तुम्हाला सांगायची गरज नाही, बॅग वगैरे घेऊन कुठं निघालो असं नाही, तुम्हाला माहितीच असेल. तसं जातो कॉलेजला. कॉलेजला डेबिट आहे आज माझं माझ्या मित्रासोबत, तर त्याचं पण जजिंग वगैरे सगळं करायचंच आहे मला आज परत. आणि मित्रांनो, जिमला जायचा प्लॅन आहे, पण एवढं सगळं मॅनेज करून जाणं जरा कठीण आहे, त्याच्यामुळे अजून विचार करतोय काय करायचं, जायचं की नाही ते. कारण की आम्ही सकाळचे जातो रोज पीटीला, आमची सात ते दहा पीटी असते, तिथे सगळं डिप्स वगैरे सगळा व्यायाम होतो आणि तिकडून परत सगळं करून वगैरे परत येतो आणि परत साडे अकराला कॉलेजला जातो. त्याच्यानंतर दोन वाजेपर्यंत लेक्चर, त्याच्यानंतर मग घरात येणार, हॉस्टेलवरती येणार आणि त्याच्यावरती मग त्याच्यानंतर ते सगळं मॅनेज करून सगळं कठीण आहे. त्याच्यामुळे अजून विचार करतोय जिमला जायचं की नाही ते, तोच विचार करतोय. शक्यता तरी कमी आहे जिमला जायची, पण त्यातूनच जमलं तर करायची, नाही तर नाही करायची, कारण की अभ्यास वगैरे पण असतो. आता पेपर पण लागतील डिसेंबर महिन्यात I think आमचे. तर काय नाही, भेटतो तुम्हाला डायरेक्ट कॉलेज सुटल्यानंतरच. तर मित्रांनो, आम्ही आता जातोय रंकाळ्यावरती. भरपूर दिवसांवर झाले रंकाळ्यावर गेलो नाही आणि आता rankala जरा लाईट वगैरे सगळे लावलेत, rankala भारी दिसतो. आणि संध्याकाळी डायरेक्ट ब्लॉग सुरू केला आहे, सकाळी काय केला नाही ब्लॉग सुरू, कारण की आल्यावर डायरेक्ट जरा बसलो रूमवरती, लिखाण काम केलं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट झोपलो. आता अर्धा एक तास झाला असेल उठलो, त्यामुळे जरा म्हटलं जरा फ्रेश पण होऊन या रंकाळ्यावरून. आणि जरा लिखाण काम पण आहे, सहा सात पानं अजून लिहायचे आहेत. शनिवारी ते दाखवायचे सगळं शिक्षकांना, सरांनी डेट दिली आहे शनिवारची, तेव्हा दाखवायचे सगळं लिहून ते. आणि मित्रांनो, जिमला जायचं तर कॅन्सलच झालं आहे, जवळपास तरी कॅन्सलच आहे, म्हणजे नाहीच, कारण की एवढं सगळं जमणार नाही आपल्याला. सहा वाजता उठून वगैरे परत येऊन तिकडून जिमला जाऊन वगैरे कठीण आहे ते. तेव्हा नाही, व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. rankala दाखवतो मित्रांनो तुम्हाला
रेंज रोवर बघून येऊ.
कुठून, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाडी बघा मित्रांनो, गाणी वाजतायत गाडीत, अशी गाडी पहिल्यांदा बघतोय. ते तिच्यात ब्लूटूथवरून गाणी वाजतायत. आपल्याच भावाकडे, हा पण आपला भाव आपला कॉलेजच्या इथलाच आहे मित्र, तो इथे कामाला आहे. कोणाला पाहिजे असेल तर घेऊ शकता इथून. रंकाळ्याची इथेच आहे दुकान, ताराबाई रोडला. तर मित्रांनो मी आता रंकाळ्यावरती येऊन बसलो आहे. काय हॉस्टेलवरती कंटाळा जाऊन रंकाळ्यावरती येऊन बसलो. आणि रंकाळ्यावरती जे लाईट लावलेत ना मित्रांनो, खतरनाक दिसत आहेत. अर्धेच लावलेत लाईट, त्याचं दाखवतो तुम्हाला मी, थांबा जरा, थांबा दाखवतो दोन मिनिटं. ते बघा मित्रांनो, ते जिकडे दिसतात ना तुम्हाला ते लाईट लावलेत सगळे, ते तिकडे सगळे लाईट लावलेत. आणि इकडे अजून लाईट लावलेत पण ते अजून चालू नाही केलेत I guess. काल रात्री चालू केलेले पण ते आज चालू नाही केलेत, काय माहीत नाही का ते. पण तिकडचे लाईट चालू केलेत, तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला मी कसं वाटतंय ते. ते दिसतं. तर मित्रांनो मी आता आलोय तिथे जे लाईट लावलेले ना तिथे, तिथे खतरनाक वाटतं मित्रांनो, हे बघा पूर्ण. आणि आता तिकडचे पण लाईट चालू केलेत सगळे त्याच्या. आणि मित्रांनो पावसाला पण सुरुवात झाली आहे, भिजायला होईल, त्याच्यामुळे जातो हॉस्टेलवरती आता डायरेक्ट. आणि जातो जेवायला पण जायचं आहे. बच्चे लोक, बच्चे लोक, बच्चे लोक, लहान पोरं, लहान पोरं. तर मित्रांनो मी आता रंकाळ्यावरून निघालोय. आणि मित्रांनो मला जास्त व्लॉग शूट करता येत नाहीत, कारण की माझं कॉलेज पण असतं, त्यामुळे मला व्लॉग शूट करता येत नाहीत. कारण की मंडे टू सॅटर्डे कॉलेज असतात, तर रविवारचा एक दिवस फ्री भेटतो आरामाला. त्यात पण मी मध्ये मध्ये बाहेर फिरायचं जायचं प्लॅनिंग करतो. मी काय एकटा कुठे जाणार, मला काही इथली एवढं एवढं माहिती नाही. त्यामुळे मित्र असतात आपले, ते बोलतात कधी कधी जाऊया, तेव्हा जातो बाहेर. काय नाही मित्रांनो, एकदा बाईकच्या शोरूमला जाऊन यायचे असंच जरा बघून यायचे. बाईक घ्यायचं प्लॅनिंग आहे, आत्ता नाही पण प्लॅनिंग आहे घ्यायचा, कधी ते मला पण माहीत नाही, पण घ्यायचा प्लॅनिंग आहे. काय नाही, ह्या ब्लॉगचा करूया तिथे सेंड. हा ब्लॉग काय जास्त मोठा नसेल आणि काय ब्लॉगमध्ये मजा जास्त नसेल आली तुम्हाला, तेच कारण आहे, कारण की माझं कॉलेज असतं त्याच्यामुळे मला जमत नाही नीट करायला. तर करूयात ह्या ब्लॉगचे इथे सेंड. तुम्हाला जर का ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.